भगवंताच्या भक्तीसाठी सुवर्णयोग असलेल्या पवित्र श्रावण मासाच्या शुभ मुहूर्तावर पंचवटीच्या तपोवन येथील श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज यांच्या धर्म परंपरेनुसार नागपंचमीच्या शुभ मुहूर्तावर भव्य जपानुष्ठान स्थानाला सुरुवात झाली. संत परंपरेतील एक आवर्चित संत म्हणून श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांची ओळख आहे. मराठवाड्याच्या भूमीत जन्म घेतलेल्या जनार्दन स्वामींनी लहानपणापासून आयुष्यभर शिवभक्ती केली. साक्षात भगवान महादेवाचे दर्शन झालेल्या सर्वसामान्यांसाठी जपतप अनुष्ठानाची परंपरा सुरू केली. श्री श्री अनंत विभूषित परमश्रद्धेय स्वामी योगी माधवगिरी महाराज यांच्या शुभ प्रेरणा जनार्दन स्वामी आश्रम येथे भव्य नागपंचमी अनुष्ठानाला सुरुवात झाली असून या जपानुष्ठान सोहळ्यात जवळपास पाच जिल्ह्यातून जनार्दन स्वामी भक्त अनुष्ठानामध्ये सहभागी झाले आहेत. दररोज स्वामी माधवगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नित्यनियम विधी, विधी महिमा प्रवचन, आरती, हनुमान चालिसा, दुपारी व सायंकाळी फलाहार तसेच रोज रात्री विविध संत वृंदांचे सत्संग प्रवचन आयोजित करण्यात आले आहे. श्रावण मासाच्या महापर्व कालावर नागपंचमी अनुष्ठान दरवर्षी आयोजित केले जाते. यंदाच्या वर्षी या नागपंचमी अनुष्ठानाला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली असून सर्वसामान्य शिवभक्त आपल्या सद्गुरूंचा जप करण्यामध्ये मग्न असल्याचे चित्र तपोवनात पाहायला मिळत आहे. अनुष्ठानाचा आज पहिला दिवस असल्याने स्वामी माधवगिरी महाराज यांनी अनुष्ठानाच्या नियमाविषयी गुरुबंधूंना मार्गदर्शन केले.
अनेक असे नियम, एक माळ जपायची असावी, एक माळ गळ्यात घालायची बारीक असावी. कोणाला रुद्राक्षाची माळे जप करता येतो सगळ्या, रुद्राक्षाची माळसुद्धा चांगली जपायला, तुळशीची माळसुद्धा चांगली, ज्याला जी आवड असेल ती ती माळ. आणि भगवान शंकराच्या पिंडीवर ठेवायची, बाबाजीच्या पादुकावर ठेवायची, जपायची माळ, गळ्यात घालायची माळ. आणि एकदा घातल्यानंतर काढू नये, माळ नसेल गळ्यात तर पाणीसुद्धा पिऊ नये, रोजा करावं. आणि म्हणून त्या इतकं महत्त्व आहे त्या तुळशीच्या माळेला. कोणत्याही प्रकारचं पाप राहू शकत नाही रुद्राक्षाच्या तुळशीच्या माळेनं जपानं. ती एक माळ गळ्यात असावी, एक जपाला असावी. या बोटानं जप करावा. जुने मंडळी पाहतील त्यांच्या पाहून तुम्ही जप करा, स्वयंसेवक सांगतील. मला तर काही येता येत नाही नियमनामामुळं, पूजापाठमुळं, जे शक्यतो जेवढं येता येईल तेवढं सांगतील तुम्हाला. जसं जप करायचं ताट बसून एकाग्र चित्तानं डोळे झाकून जप करणं चांगलं आहे. सव्वा लाख जप झालाच पाहिजे दररोज, किमान वीस एकवीस हजार जप झाला पाहिजे. एक माळ ओढली का एक लिहून ठेवा, दोन लिहून ठेवा, किंवा एक खडा खडा म्हणा, काही तुमचं काही संख्या मोजायची असेल तर शेंगादाणा म्हणा, खडा म्हणा, असे दहा माळी झाल्या की एक हजार जप होतो. अशा दररोजच्या दोनशे दहा माळी जप झाला पाहिजे. एक माळ दबली, एक रेषा लिहा, वही ठेवा, एक पेन ठेवा, आणि एक माळ झाली की एक अशी एकवीस हजार म्हणजे दोनशे दहा माळी सात दिवसात व्हायला पाहिजे. आणि सत्संगासाठी याच्यासाठी एवढा सगळा वेळ जाऊन तेवढ्या इतर वेळेमध्ये जप केला पाहिजे. म्हणजे जास्त फिरता येत नाही, यात जाता येत नाही. ठराविक कार्यालाच उठायचं, लघवीला लाग म्हणा कशाला म्हणा, आणि इतर फिरायचं नाही. खूप गर्दी असते मंदिरामध्ये आणि मायबहिणीला स्पर्श करू नये आणि कोणाला स्पर्श करू नये, आपापल्या अनुष्ठानामध्ये राहो. अशा प्रकारचे नियम आहेत. पहिल्या दिवशी हा नियमाचाच आहे. नित्यनियम सर्वांसाठीच योग्य आहे, परमार्थसुद्धा नित्यनियम योग्य आहे. आणि म्हणून द्या हो, पहिला व दिवस असतो नित्यनियमानं अशी तुमची श्रद्धा वृद्धिंगत व्हावी, वाढवावी, म्हणून पहिला दिवस नित्यनियमाचा सांगताना माऊलीने सुद्धा सांगितलं की जो माझ्या नियमा पडेल मी त्याच्या कामा, जो नियम करतो त्याच्या कामाला परमेश्वर धावून येतो कोणत्याही कठीण प्रसंगामध्ये. म्हणून या ठिकाणी असे जे भक्त आहेत अर्जुना, या परी जे भक्त आपणाची मदत देत तेच मी योगयुक्त परम मानी, ते माझे परम भक्त आहेत जे नियमानं करतात. अशाच प्रकारचं नियमाचं दररोज थोडंफार सांगता येईल. नित्यनियमितीचं महत्त्व श्रीमद भगवद्गीतेचा एक धर्मप्रमेय घेऊन दररोज जे काही मंत्र आहेत, काही स्तोत्र आहेत, त्या स्तोत्राचं यथामती आणि बाबाजीच्या शक्तिस्फूर्तीनं जे काही त्यांच्या सानिध्यात ऐकलं.
दरम्यान अनुष्ठानाच्या कालावधीत सद्गुरूंच्या नामाचा सव्वा लक्ष जप करण्याचे आवाहन स्वामी माधवगिरी महाराज यांनी केले असून प्रवचनादरम्यान कंठभूषण स्वामी संतोषगिरीजी महाराज यांच्या भजनाची साथ मिळत असल्याने संगीतमय प्रवचन ऐकण्यासाठी हजारो गुरुबंधू रोज सकाळी आश्रममध्ये गर्दी करत आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.